विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिष्यवृत्ती तसेच सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त अशी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे भारताची राष्ट्रीय प्रतीके. तर यांच्यावर आधारित प्रश्न एखादा हमखास परीक्षेला असतो. तर चला तर पाहूया. पहिला आहे बघा, भारताचं राष्ट्रीय फूल आहे कमळ. त्यानंतर भारताचा राष्ट्रीय फळ आंबा. भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे वड. त्यानंतर भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आणि भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ. बघा, पक्षी म्हटलं की मोर लक्षात ठेवायचा आणि प्राणी म्हटलं की वाघ. त्यानंतर आणखी एक जोडी आहे, भारताचा राष्ट्रीय सरपटणारा प्राणी तर किंग कोब्रा, सापाचा प्रकार आहे तो. आणि भारताचा राष्ट्रीय जलीय जीव विचारलं तर तो कोणता आहे? डॉल्फिन. पुढे आहे भारताचा राष्ट्रीय ध्वज तिरंगा, भारताचे राष्ट्रगीत जनगणमन आणि भारताचे राष्ट्रीय गीत वंदे मातरम. इथे गोंधळ करायचा नाही, राष्ट्रगीत म्हटलं की जनमन गणमनच म्हणतो ना आपण. आणि राष्ट्रीय गीत कोणतं आहे तर वंदे मातरम. पुढे आहे भारताचे राष्ट्रीय ब्रीदवाक्य सत्यमेव जयते, बरोबर. त्यानंतर भारताचं राष्ट्रीय चिन्ह जे सर्व सरकारी कागदपत्रांवर असतं ते म्हणजे अशोक स्तंभ. भारताची राष्ट्रीय लिपी आहे देवनागरी लिपी, मराठी आणि हिंदी याच्यामध्ये लिहितो ना आपण. आणि भारताची राष्ट्रीय भाषा हिंदी. पुढे आहे भारताचे राष्ट्रीय पर्व. पर्व म्हणजे सण किंवा उत्सव. कोणते आहेत राष्ट्रीय सण? तर गणतंत्र दिन आणि स्वातंत्र्य दिन, त्याचबरोबर महात्मा गांधी जयंती पण असते. त्यानंतर भारताची राष्ट्रीय नदी, तिचं नाव आहे गंगा, बरोबर. सर्वात मोठी नदी हिमालयातून उगम पावणारी. भारताचा राष्ट्रीय खेळ आहे हॉकी, क्रिकेट नाही सांगायचा. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? हॉकी. भारताचा राष्ट्रीय पुरस्कार आहे भारतरत्न पुरस्कार, बरोबर. त्यानंतर भारतीय सैन्यात दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार तो आहे अमरवीर चक्र. त्यानंतर भारताचे राष्ट्रीय पंचांग म्हणजे कॅलेंडर कोणता आहे? शक दिनदर्शिका. काय लक्षात ठेवायचं? शक दिनदर्शिका, आपण शके म्हणतो ना, बरोबर. त्यानंतर भारताचा राष्ट्रीय धर्म तर धर्मनिरपेक्ष. जसं पाकिस्तान हा इस्लामिक राष्ट्र आहे तसं भारताचा स्वतंत्र धर्म नाही. भारत सर्व धर्मांपासून निरपेक्ष म्हणजे अलिप्त आहे. देशाला कोणताही स्वतःचा धर्म नाही म्हणून धर्मनिरपेक्ष. भारताची राष्ट्रीय मुद्रा आहे रुपया, बरोबर. त्यानंतर भारताची राष्ट्रीय भाजी भोपळा.
खाता का तुम्ही? तर भारताची राष्ट्रीय भाजी कोणती आहे? भोपळा. भारताची राष्ट्रीय मिठाई तर ती आहे जिलेबी. आणि भारताचे राष्ट्रीय पक्वान, पक्वान आहे खिचडी. कळालं? तर या प्रकारे ही राष्ट्रीय प्रतीकं तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायची. व्हिडिओ व्यवस्थित पहा, लिहून ठेवा. आणि मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ क्रमाने मिळत जातील. धन्यवाद.